आपल्या शाळेतील वर्ग 5वी प्रयास माने IAS Shreya intelligence academy search परीक्षा 2024-25 मध्ये सेलू तालुक्यातून प्रथम क्रमांकाने 244 गुण घेऊन तालुक्यात प्रथम आल्याबद्दल त्याचाही या ठिकाणी सन्मान करायचा आहे. गावच्या प्रथम नागरिक, ग्रामसेवक, शाळेचे मुख्याध्यापक यांनी त्याचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करायचा आहे. यासोबत वर्ग 6वीतील विद्यार्थी प्रतीक अनिल राठोड हा सुद्धा वर्ग 6वी मधून सेलू तालुक्यातून प्रथम 230 गुण घेऊन पात्र झालेला आहे. त्याचाही या ठिकाणी आपण सन्मान करू. मंचावरील सर्व पाहुण्यांना विनंती आहे की त्याचाही आपण सन्मान करावा. सचिन राठोड दुसरा आलेला आहे, 214 गुण त्यांना मिळवलेले आहेत, त्याचाही आपण या ठिकाणी सत्कार करावा. टाळ्या वाजवूया विद्यार्थ्यांनी. त्याचप्रमाणे सेलू तालुक्यातून तिसरा क्रमांक मिळवलेला आहे खुशी राठोड. पुढील गुणवंत विद्यार्थी आहे स्वाती राठोड, 200 गुण घेऊन तिने तालुक्यातून चौथा क्रमांक मिळवलेला आहे. पुढील गुणवंत विद्यार्थिनी साक्षी राठोड. त्याचप्रमाणे ईश्वरी अमोल राठोड. पुढील गुणवंत विद्यार्थिनी ममता राठोड. ईश्वरी रजिस्टर आहे. त्यानंतर ममता राठोड. या. ममता राठोड.
आणि कल्याणी आडे. शाळेच्या वतीने आपण आपल्या लेकरांचं कौतुक केलेलं आहेच. या सर्व लेकरांचा तालुकास्तरीय सन्मान सोहळा लवकरच जून महिन्यामध्ये होणार आहे. या सर्व लेकरांचा एक मोठं बॅनर तालुक्याच्या ठिकाणी लागणार आहे. हा सन्मान आपल्या गावाचा आहे, आपल्या सर्व लेकरांचा आहे. बसून घ्या. त्यापासून एक परंपरा सध्या थांबलेली आहे, नाही बोलणार होतो. प्रत्येक झेंड्याला मागे मी आलो त्यावेळेस मला अशी चढावड लागत होती बिस्किट काहीतरी पोरांना द्यायची. या मागच्या 2 वर्षापासून विचारावं लागतंय, काही आणलंय का मुलांना खायला. तर किमान ही गोष्ट ही नोंद घ्यावी आपण की मागील 2-3 वर्षापासून, बरोबर आहे का रुपनर सर, असे इथं बॉक्स यायचे, स्पर्धा लागायची, मग पुढच्या ह्याचे मी देणार असं सांगायचे, पण अशात ते काही बंदच झालेलं आहे. ही माझ्या निदर्शनास आलेली गोष्ट आहे, ती मी फक्त बोलून दाखवली. खरं तर ग्रामसेवक साहेबांना मी काल बोललो होतो फोनवर, पण साहेबांच्या लक्षात राहिलं नसावं. पण गावच्या प्रथम नागरिक विकास भाऊ मंचावर आहेत, तर किमान इथून पुढं विद्यार्थ्यांना जो खाऊ असतो तो आपण द्यावा, ही शाळेच्या वतीनं विनंती.
कुलकर्णी सरला कालच फोन करून विचारलं.
असो, काही हरकत नाही.
म्हणून नाही का तुम्हाला?
हा.
नाही, मी घेऊन देतो म्हणलं.
असो, ही प्रथा चालू ठेवावी. या निमित्तानं कार्यक्रमाचा गोड होत असतो शेवट. यानंतर विद्यार्थ्यांचा निकाल आपापल्या वर्गामध्ये गुरुजी देतील आणि निकालपत्र घेऊन पुन्हा विद्यार्थ्यांनी जायचं आहे. शाळेचा एक सन्मान बाकी आहे. ज्या विद्यार्थिनीला पोलीस अधीक्षकांनी स्वतःची खुर्ची दिली त्या विद्यार्थिनीचा आपण या ठिकाणी सन्मान करायचा आहे. गावच्या प्रथम नागरिक आणि मंचावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्या लेकराचा आपण गुणगौरव करावा.